हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हसताय ना तर हसलंच पाहिजे. तर मी Pooja Pabale माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप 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 सारे स्वागत. तर बाई आणि आरुष आले होते गावावरनं. तर आरुष म्हणजे माझ्या छोट्या नंदेंचा मुलगा आणि बाई ज्यांना तुम तुम्ही ओळखतच असाल, एक दोन ब्लॉगमध्ये पाहिलेलं आहे त्यांना. बाई म्हणजे माझ्या सासूबाई. तर ते आले होते. ॲक्च्युली आरुषला स्कूलला सुट्टी लागली होती आणि त्यांचं खूप दिवसांपासून चालू होतं की मामाकडे जायचं आहे. मग आल्या होत्या बाई त्यांना घेऊन. तर आल्यानंतर खूप जास्ती गडबड असते परत मागे जाण्याची. दोन तीन दिवस हार्डली त्या राहतात इकडे आणि त्यातून पण एक दोन दिवस कुठे गेले कळालंच नाही. तर आल्यानंतर असं बाहेर कुठे जाणं होत नाही. मग आरुष पण आले होते ह्यावेळेस, तर म्हटलं चला कुठेतरी जाऊयात. तर म्हटलं मग ठरलं जाण्याचं. तर आमचं दगडूशेठ गणपतीला जाण्याचं ठरवलं होतं आम्ही आणि मेट्रोने जायचं ठरलं होतं. पण बाईंमुळे मेट्रोने जाणार होते, कारण त्यांना पहिल्यांदाच त्या पहिल्यांदाच मेट्रोमध्ये बसणार होत्या. म्हटलं त्यांचाही एक चला काहीतरी वेगळं की त्यांना मेट्रो पाहायला भेटेल. तर मेट्रोने गेलो होतो आणि आरुषही पहिल्यांदाच मेट्रोमध्ये बसणार होते. तर बाईंचा हा मेट्रोचा पहिलाच एक्सपिरियन्स आहे. तर हेच या ब्लॉगमध्ये आहे, बाईंचा पहिला मेट्रो एक्सपिरियन्स. आणि मेट्रोची मी पूर्ण माहिती या ब्लॉगमध्ये तुम्हाला दिलेली आहे, अगदी साध्या आणि सोप्या सुटसुटीत पद्धतीने. आणि प्लस आम्ही तुळशीबागेमध्ये काय काय खरेदी केलेली आहे हे सगळं या ब्लॉगमध्ये आहे. तर ब्लॉग खूप जास्त इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर स्टार्ट करूयात ब्लॉगला.
आम्ही ओला केली होती स्टेशनपर्यंत जाण्यासाठी. हे बाकी भारी आहे ओला वगैरे, एकदम घरपोच सेवा. आणि हे हाफडे आले होते, मग आम्ही सगळं जेवण वगैरे करूनच निघालो होतो. तर बघताय आरुष खूप जास्त एक्सायटेड होते मेट्रोने जाण्यासाठी. त्यानंतर आम्ही पोहोचलो होतो P C M C metro स्टेशनला. तर शिवांशची आणि आरुषची खूप जास्ती गडबड चालू होती आणि आणि शिवांश बाहेर आला की एकदम बिनधास्त होऊन जातो आणि प्लस त्यात आरुषही होतोय. बघताय त्यांचं पोज द्यायचं चालू आहे, त्यांना माहिती होतं मी व्हिडिओ शूट करते. आणि मग त्यानंतर आम्ही आलो आहे इथे लिफ्टमध्ये बघताय. तर बाईंसाठी हे सगळं ॲक्च्युली खूप म्हणजे असं नवीनच होतं आणि त्याही खूप जास्ती एक्सायटेड होत्या, सगळं असं बघत होत्या काय आहे कसं आहे. आणि शिवांश तर काय आजीच्या आजी असली की त्याला शिवांशला आजीच लागते, आजीच्या कडेवरतीच तो खाली उतरत नव्हता. माझ्याकडे ये म्हटलं तरी तरी पण येत नव्हता. त्यानंतर इथे सगळं डिजिटलायझेशन पण आहे, तुम्ही ऑनलाईन तिकीट्स पण बुक करू शकता. तर आम्ही ऑनलाईन तिकीट्स बुक करत होतो. तर बघताय बाई आणि हे सगळं खूप जास्ती ह्याच्याने एकदम बारीक लक्ष देऊन बघत होत्या काय आहे. आणि मस्त तिथे अजून स्टेशनला मोठा कॅफे वगैरे आहे, खाण्यासाठी सोय सगळं आहे.
तर इथे एक रूल आहे, थ्री फीट जर उंची असेल कुणाची, म्हणजे लहान मुलांची, त्याच्यापेक्षा जास्ती तर त्यांचं लगेच तिकीट घ्यावं लागतं. तर मग आम्ही बघितलं की आरुषचं थ्री फीटपेक्षा कमी आहे का जास्त, तर आरुषचं थ्री फीट होतं, मग त्यांचंही तिकीट घ्यावं लागलं होतं. तर तुम्ही ऑफलाईन पण तिकीट घेऊ शकता, तिथे लाईन होते ऑफलाईनसाठी, मग आम्ही ऑनलाईनच केलेलं. आणि मग जाताना तिथे बॅग चेकिंग होते, तुम्ही बघू शकता एकदम सेफली आणि सेफ्टी आहे सगळं तिथे. मग बॅग वगैरे चेक करून घेतली आणि इथे पण पूर्ण चेकिंग होतं, लेडीजचं होतं इकडे चेकिंगसाठी. मग बाईंनी आणि मी चेक करून घेतलं आमच्या दोघींचं. आणि जे तिकीट असतात ऑनलाईन तिकीट जे बुकिंग केलेले असतात त्याचं इथं स्कॅनिंग होतं, पर्सन वाईज ते स्कॅन होतं आणि मग स्कॅन झालं की पुढे जायचं असं असतं. त्यानंतर तिकीट वगैरे स्कॅनिंग झालं होतं सगळ्यांचे आणि आम्ही इथे आलो होतो एक्सिलेटरवर. बाईंना खूप जास्ती नवल वाटत होतं की फक्त आपण उभं राहिलो आणि आपोआप पुढे जातोय ते बघून. त्यानंतर ट्रेन लागलेलीच होती आणि मंडईकडे जाण्यासाठी तर आम्ही दगडूशेठला निघालो होतो.
P C M C to Swargate अशी आमची ट्रेन होती.
तर आम्ही मंडईचं तिकीट घेतलं होतं आणि ट्रेनमध्ये काही एवढी गर्दी वगैरे नव्हती मेट्रोमध्ये. आणि आपल्याला असं वाटतं जाण्या अगोदर की हार्ड वाटतं मेट्रोने किंवा कॉस्टली वाटते, पण असं काहीही नाही आहे. अगदी तीस ते चाळीस रुपयांमध्ये तुम्ही आरामात पुणे फिरू शकता. त्यामुळे जे कोणी मेट्रोने अजूनपर्यंत गेले नसेल त्यांनी आवर्जून नक्की जा. खूप कम्फर्टेबल, रिझनेबल आणि सेफली प्रवास आहे मेट्रोचा. आम्ही आधी गेलो होतो, त्यामुळे आता जाताना आम्ही हाच ऑप्शन निवडला होता मेट्रोने जायचा. आणि खूप म्हणजे गर्दी वगैरे रस्त्यांना एवढी असते, त्यापेक्षा ट्रेनने तुम्ही जाऊन बघा, खूप जास्ती सेफ आहे आणि कम्फर्टेबल. बाई हे सगळं नव्याने आणि कुतूहलाने पाहत होते. आपण जमिनीच्या बरेचसे फूट खाली जातो हे जेव्हा आरुषला कळालं तेव्हा ते खूप जास्ती एक्सायटेड आणि बरेचसे प्रश्नही पडले होते त्यांना. बाई ॲक्च्युली बऱ्याच ठिकाणी फिरलेल्या आहेत, पण ट्रेनने अजून कधी त्यांचा प्रवास झाला नाही. तर पहिल्यांदा त्या ट्रेनमध्ये बसल्या होत्या आणि तेही मेट्रोमध्ये. तर हे सगळं त्यांच्यासाठी नवीन होतं खूप सारं. आणि त्या शिवांश आणि आरुषचे एवढे सगळे प्रश्न होते की ॲक्च्युली त्यांना उत्तरं काय द्यायची ह्याचं बाईंकडे एकही उत्तर नव्हतं आणि ते कंटिन्यू प्रश्न विचारत होते. आणि आरुषचं सग इतके प्रश्न असतात त्यांचे ॲक्च्युली की मामा असं का आहे, मामी असं का आहे, ते असंच का होतं, ते तसंच का होतं, आपण कुठून चाललो आहे आणि अंधार का झाला आहे. त्यानंतर आलं होतं टनल, तर पूर्ण अंधार झाला होता, तेव्हाही त्यांचे बरेचसे प्रश्न होते. तर ट्रेनमध्ये, मेट्रोमध्ये तुम्हाला अगदी सगळ्या सोयी आहेत. कुठलं स्टेशन येतं आहे किंवा कुठलं स्टेशन येणार आहे या सगळ्या अनाऊन्समेंट होत असतात. त्यामुळे अगदी न शिकलेला माणूसही मेट्रोने गेला तरी त्याला कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. इकडचा स्टाफही खूप सपोर्टिव्ह आहे. मग आम्ही उतरलो होतो मंडई स्टेशनला. खूप जास्ती स्वच्छ आणि सुंदर स्टेशन्स आहेत. एवढ्या सगळ्या लोकांची ये जा असते तरी पण खूप स्वच्छ ठेवतात, खूप काळजीने सगळं तिथे केलं जातं. आणि सगळीकडे सूचना म्हणजे असे बोर्ड लावलेले आहेत.
कसं जायचं आहे किंवा कसं कुठून कुठली ट्रेन आहे. त्यानंतर पुन्हा आम्ही एक्सिलेटरवरनं आलो आणि आता जायचं होतं आम्हाला बाहेर मंडई स्टेशनच्या. तर सेम प्रोसिजर आहे, जे तिकीट आहे त्याचं इथे स्कॅनिंग केलं जातं आणि मग त्यानंतरच बाहेर जायचं असतं. मग स्कॅनिंग वगैरे केलं आणि बाहेर आलो. तर बघता इथे आल्या आल्या छान असे कबूतर येऊन बसले होते आणि खूप होते, मग त्यामुळे थोडंसं शूट करून घेतलं. आणि उन्हाचा टाईम, आता उन्हाळा चालू झाला आहे, त्यामुळे बरंचसं ऊन आहे बाहेर. आणि आम्ही ॲक्च्युली उन्हामध्येच मी आलो होतो, पण मग येतानाच मी शिवांसाठी आणि आरुषसाठी कॅब घेऊन आली होती आणि माझंही स्कार्फ होतं.
उन्हापासून थोडासा तरी बचाव. आणि मग त्या दोघांना कॅब दिल्या आणि आम्ही निघालो.
तर दगडूशेठकडे निघालो होतो आम्ही पहिल्यांदा. तर खूप छान छान अशी शॉप्स आहेत जाताना आणि ते पितळांच्या भांड्यांचं एक खूप छान शॉप होतं, मला आवडलं होतं. आणि पुढे असं सुंदर हे मूर्तींचं शॉप, मला अशी विंडो साईड शॉपिंग खूप जास्ती आवडते. आणि रस्त्याने जाताना हे दत्तगुरूंचं खूप छान आणि सुंदर मंदिर आहे छोटंसं, मग तिथे पहिले जाऊन दर्शन घेतलं. खूप सुंदर मूर्ती आहे दत्तगुरूंची. मग दर्शन घेऊन प्रसाद वगैरे घेतला आणि आम्ही निघालो पुढे जाण्यासाठी. तर शिवांश लगेचच दमला होता चालून, मग काय यांनी त्याला उचलून घेतलं. त्याला असं बाहेर आलं की लगेचच दमतो. आणि लांबूनच दिसत होतं हे होर्डिंग लावलेलं. तर आम्ही पोचलो होतो मंदिराजवळ. आम्ही तसं ऑड डेलाच आलो होतो, बुधवार होता त्या दिवशी, तरी पण बरीचशी गर्दी होती. आणि संडे किंवा संकष्टी चतुर्थी वगैरे असेल तर त्या दिवशी खूप जास्ती गर्दी होती. आणि आम्ही जेव्हा मागच्या वेळेस आलो होतो, संडे होता त्या दिवशी, आम्हाला दर्शन घेता आलं नाही. लाईन इतकी मोठी होती खूप जास्ती की म्हटलं चला बाहेरूनच दर्शन घेऊयात. त्यामुळे या दिवशी आम्ही ऑड डेला आलो होतो, तर मग म्हटलं चला आज जरा गर्दी कमी आहे. तर इथे आल्यानंतर तुम्ही तात्काळ दर्शन घ्यायचं असेल तर त्यासाठी आहे इथे शंभर रुपयांमध्ये. पण म्हटलं चला आपण एवढ्या दिवसांनी आलो आहे तर आपण रांगेमध्ये दर्शन घेऊया उभं राहून. त्यानंतर आम्ही बॅग काउंटर वगैरे पण आहे, तुम्ही शूज वगैरे तिथे ठेवू शकता. शूज वगैरे आणि बॅग आम्ही तिथे ठेवल्या आणि देवासाठी थोडासा प्रसाद आणि फुलं घेतली थोडीशी आणि निघालो. तर आज काय एवढी गर्दी नव्हती. त्यानंतर इथे पण चेकिंग वगैरे आहे सेफ्टीसाठी म्हणून मग चेकिंग केलं आणि आता आलो होतो पुढे. तर पुढे आल्यानंतर इथे फॅन वगैरे चालू आहे, त्यामुळे गरम वगैरे होत असेल तरी काही नाही, फुल असे फॅन चालू होते. तर इथे तुम्ही अभिषेक वगैरे करायचे असेल तर त्याचीही रक्कम दिलेली आहे, कसे काय. तर दोन तीन वेळा आलेलो आहेत आम्ही इथे मंदिराजवळ, पण बाहेरूनच दर्शन झालं होतं. पण आज इतक्या दिवसांनी बाप्पाच्या समोर जाऊन दर्शन भेटणार होतं, त्यामुळे खूप जास्त एक्साइटमेंट होती. पुढे थोडीशी गर्दी झाली होती, पण बाप्पाला भेटण्याची ओढ त्यापेक्षाही खूप जास्ती होती. तर बघताय खूप असं छान बाप्पाचं रूप दिसत होतं, एकदम प्रसन्न वाटत होतं. आणि बाजूलाच मंदिराजवळ काही अभिषेक वगैरे आणि पूजा करायची असेल तर बाकी सगळी सोय आहे. मग दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही आलो होतो बाहेर.
तर बाहेरच मंदिराजवळ हे मिररचं शॉप होतं. तर बाईंनी ते बघितलं आणि त्यांना तो मोबाईलचा स्टँड, मोबाईल ठेवण्यासाठी स्टँड हवं होतं, तर ते घ्यायचं होतं म्हणून आम्ही शॉपमध्ये आलो. तर खूप छान छान मिरर वगैरे होते. तर त्यातून बाईंना हे एक आवडलं होतं, मग हे फायनल केलं. तर त्याची प्राईस त्यांनी तीनशे रुपये सांगितली होती. ठीक होती, बाईंना गावी जास्तीच वाटत होती, गावी त्या बघत होत्या, मग हे ठीक वाटलं, मग घेऊन टाकलं. आणि आता बराच वेळ झाला होता आणि ऊन पण थोडंसं जास्ती झालं होतं. म्हटलं चला उसाचा रस पिऊयात. तर हे दो सगळे उसाचा रस पित होते. मग मला एक छोटीशी बॅग घ्यायची होती, जी बॉटल वगैरे ठेवता येईल अशी छोटीशी बाहेर गेल्यानंतर. मग मी ती बघत होती, मला आवडली, मग मी त्यातली ही घेतली एक. आणि मग मी पण थोडासा उसाचा रस घेतला, बरं वाटलं, खूप छान थंड वाटलं. आणि आता आम्ही आलो होतो तुळशीबागेमध्ये. ॲक्च्युली आम्ही जरा लवकरच आलो होतो, आत्ताशी जस्ट ते सगळे स्टॉल लावायला चालू झाले होते, पण आम्हाला लवकर जायचं होतं मागे. म्हटलं चला थोडीशी शॉपिंग करूयात, बघूयात. आणि इथे मूलचंदच्या एवढ्या शाखा आहेत की प्रत्येक ठिकाणी एक एक मूलचंदचं शॉप आहेच. म्हटलं चला बघूयात कशा आहेत साड्या. तर खूप साऱ्या व्हरायटीज होत्या इथे. आम्हाला पार्टीवेअर बघायचे होते, पण त्या काही एवढ्या खास वाटल्या नाही. म्हटलं चला जाऊया, नेक्स्ट टाईम बघूयात निवांत. आज काय एवढा वेळ पण नव्हता बघायला, गडबडच होती. आणि ह्यांचं बाहेर आलं का खूप गडबड असते, चला चला चला. मग म्हटलं चला नेक्स्ट टाईम परत आलो की बघूयात. त्यानंतर मग थोडंसं शॉपिंग करत करत पुढे आलो होतो. तर आत्ताच जस्ट स्टॉल लागायला चालू झाले होते, सगळ्यांचीच गडबड होती स्टॉल लावण्याची. तर खूप छान छान ड्रेसेस आणि सगळेच सगळ्याच वस्तू आहेत ॲक्च्युली इकडे. तर मी बघत होती कुर्तीज वगैरे चा आणि मला ॲक्च्युली अशी शॉपिंग खूप जास्ती आवडते, रोड साईड शॉपिंग. आणि पुढे आल्यानंतर बघताय खूप छान आणि सुंदर फुलं, अगदी ताजी टवटवीत आणि कलरफुल, वाव, खूप भारी वाटलं बघून. आणि अशी एकदम ताज्या लुसलुशीत भाज्या वगैरे आणि फुलां फुलं, देवाच्या पूजेची साहित्य. तर पुढे आलं होतं तर मला इथे कॉटनचा हा ड्रेस होता, मला आवडला होता. मी शिवांसाठी बघत होते, मग त्यातून एक घेतला. पुढे आलो तर बाईंना हातमोजे घ्यायचे होते. ॲक्च्युली त्यांचं उन्हामध्ये खूप जास्ती काम होतं आणि आता उन्हाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत, खूप जास्ती ऊन लागतं, मग त्यांना हातमोजे पाहायचे पाहायचे होते. तर त्यांना ब्लॅक कलर हवा होता. कसं असतं, ब्लॅक कलर थोडासा मळखाऊ वगैरे असतो, त्यामुळे पटकन असा खराब होणार नाही म्हणून. पण ॲक्च्युली त्यांच्याकडे तो ब्लॅक कलर नव्हताच. मग म्हटलं जाऊ द्या, पुढे जाऊन बघूयात. येत होता हाताला व्यवस्थित, पण कलर काय त्यांच्याकडे तो नव्हता. मग म्हटलं ठीक आहे, असू द्यात, पुढे जाऊन बघूयात. तर पुढे आल्यानंतर बरीचशी अशी दुकानं आहेत भांड्यांची वगैरे, अगदी सगळ्याच गोष्टी तिथे भेटतात. अशी कुठली गोष्ट नाही की तिथे भेटणार नाही. तरी पण आम्ही थोडंसं लवकरच निघालो होतो. आणि पुढे आल्यानंतर बघता हे फ्लावर पॉट्स खूप सुंदर आणि अट्रॅक्टिव्ह वाटत होते, असे कलरफुल.
कितीही पाहिलं तरी मन कधी भरतं का बायकांचं शॉपिंगमधून? पण बाईंना हवा होता तो हातमोजे, काय भेटलाच नाही. म्हटलं जाऊयात घरी, जाऊन तिकडे बघूयात. आणि निघालो होतो आता फायनली घरी आणि आलो होतो पुन्हा मंडई स्टेशनकडे. तर असा होता आजचा दिवस, खूप छान आणि बाप्पाचं झालेलं जवळून दर्शन आणि बाईंसोबतची तुळशी बागेतली शॉपिंग. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत thank you.